सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज खरं तर मांडाला लहानपणापासून येण्याची घरातील असणाऱ्या सर्वांची प्रथा आणि परंपरा की आपल्याला प्रत्येक वर्षी मांडाला दर्शनाला शेवटच्या दिवशी तरी गेलं पाहिजे. आणि म्हणून घरातली आई वडील आणि सर्व काका काकी ही सगळीजणं लहानपणापासून हे सांगत आले. खरं तर पूर्वी 3-4 दिवस हा संपूर्ण उत्सव आणि रात्रीचा असणारा सर्व देवाचे असणारे सर्व आनंदाचे क्षण हे सगळे अनुभवले. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण आणि कधी एकदा आपल्याला इथे दर्शनाला जाता येतं, एक वेगळी आस ही नेहमी लहानपणापासून राहिली. आणि त्यामुळे शक्य आहे तेव्हा जायचं आणि दर्शन घ्यायचं. प्रत्येक वर्षी सहकुटुंब या ठिकाणी यायला येतो, परंतु यावेळेला मुलींच्या परीक्षा आहेत त्यामुळे त्या येऊ शकल्या नाहीत, परंतु त्यांना ही इथे यायचंच होतं. त्यामुळे हे सगळ्याच्या सगळं वर्षानुवर्ष मी फक्त एवढीच ईश्वराकडे प्रार्थना करेन की त्यांचे आशीर्वाद हे नेहमीच लहानपणापासून आजपर्यंत वैयक्तिक जीवनामध्ये आणि त्याचबरोबर व्यवसायामध्ये असतील आणि राजकीय जीवनामध्ये ज्या पद्धतीने मिळत राहिले त्यामुळे उत्कर्ष हा नेहमीच होत राहिला. त्यामुळे खरं तर या दर्शनाने प्रत्येक भाविकामध्ये जी भावना आहे तीच भावना आमच्यासारख्या प्रत्येकामध्ये आहे. परब यांना सगळा इतिहास माहीत आहे असं त्यांनी मला येतानाच सगळेजण म्हणत होते, परंतु परबांना थोडासा जास्तचा इतिहास मी सांगितलं तर ते अनेकांना सांगतील असं मला वाटतं. आणि म्हणून जरी राजकीय व्यासपीठ नसेल तरीसुद्धा एखादी गोष्ट आणि त्या गोष्टी लोकांपर्यंत जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. जी मला माहीत आहे त्या चार गोष्टीच फक्त सांगण्याचा प्रयत्न करतो.
ज्या राष्ट्रीय विचारधारेतून काम करायला भांडूपपासून सुरुवात केली होती, बजरंग दलाचा एक कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली होती, प्रमोदजींच्या आणि विनोदजींच्या मार्गदर्शनामुळे पार्टीचं काम करायची संधी मिळाली आणि भारतीय जनता पार्टीचं काम करायला सुरुवात केली. खरं तर असं म्हटलं जातं की कोल्हापूरची माती ही पेलवान घडवते बाबा, ही कोल्हापूरची माती पेलवान जास्त घडवते. तसे पेंडूरची माती आहे ना रणजित, ही सुद्धा या मातीचं पण फार वैशिष्ट्य आहे. या मातीमध्ये राष्ट्रीय विचाराने प्रेरित असणारी, असे विचारधारेशी एकनिष्ठ असणारी, अशी माणसं घडवणारी ही माती आहे. आणि मी हे अभिमानाने यासाठी सांगतो की ज्यांचं हे मूळ गाव आहे अशापैकी सध्या ओळखतात लोक रवींद्र चव्हाण, परंतु मला आठवतं की आम्ही जेव्हा कामाला सुरुवात केली होती त्यावेळेपासून आजपर्यंत भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये मला आठवतं मी असेल, आशिष शेलार असेल, पराग अळवाणी असेल, भालचंद्र शिरसाट असेल, मी विचारधारेबरोबर आणि एकनिष्ठ राहणाऱ्यांचेच गप्पा करतो. मी ह्यासाठी सांगितलं की किती वेगळेपणा या मातीमध्ये आहे हे मला सांगणं फार गरजेचं होतं. 2009ला आम्ही सगळे नगरसेवक होतो, सगळे नगरसेवक. आणि मला वाटतं इथे गाराणं घालणारे जी मंडळी आहेत, शेवटी सर्वात शेवटी जेव्हा मी आलो तेव्हा मला सांगितलं त्यांनी, अरे आमच्यापैकी, अरे आपल्या गावातले एवढे जण इथे दिले आणि आमदारकीची तिकीट मिळतली असे सांगतात. मी म्हटलं हो बरोबर आहे, माहीत नाही आता कोणाकोणाला मिळेल. म्हणजे 2009ला भालचंद्र शिरसाट हा घाटकोपर या मतदारसंघामध्ये नगरसेवक म्हणून सातत्याने जिंकून येणारा, तोही भारतीय जनता पार्टीमधून उमेदवारी मागत होते. तेव्हा प्रकाश मेहता जे आहेत, प्रकाश मेहता आणि राम कदम हे त्या मतदारसंघात त्याच्यामधला असणारा तो माणूस, तर तेही तिथे तिकीट मागत होते. पराग अळवाणी हे सुद्धा पार्ल्यामधून, आशिष शेलार हे सुद्धा बांद्र्यामधून आणि मी डोंबिवलीमधून.
तेव्हापासून आजपर्यंत बघा, मुंबई आणि मुंबईमध्ये पराग अळवणी यांनी मुंबई अध्यक्ष म्हणून अतिशय मी प्रत्येक वर्षी लहानपणापासून आजपर्यंत या उत्सवाला आणि देवीच्या आशीर्वादाला मांडाला नेहमी येत असतो. त्यामुळे याही वर्षी मी माझा सपत्नीक या ठिकाणी आलो. ईश्वराने भरपूर काही दिलं आहे आणि त्याचं दर्शन घेऊन त्या दर्शनाने एक वेगळ्या पद्धतीचा आनंद हा नेहमीच मिळत असतो. त्यामुळे आज आल्यानंतर एक वेगळा आनंद हा मला झाला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.